शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. मलेशियन डॉर्फ नारळ जो बुटकी जात आहे, जमिनीपासून फळधारणा आणि ज्याच्या आपल्याला पाचशे बागा महाराष्ट्रात लागलेल्या आहेत. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी मॅडम तो तिकडला बघू शकतो आपण. ही जी रोपं आहे ती लोडिंग चाललेली आहेत के बी ॲग्रो फार्म गारगोटीसाठी ॲग्रो टुरिझमच्या साठी सरांनी आपल्याकडून बरीच प्रकारची सर्व फळझाडे घेतलेली आहेत. आता हा नारळ लोडिंग चाललेला आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आणि आपल्याकडे जे बुटकी लोटन, ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन लोटन, चेनंगी या सर्व बुटक्या जाती मिळतात आणि रोप लावल्यापासून अगदी अडीच तीन वर्षात नारळ चालू होतात. महाराष्ट्रात आपल्या जवळजवळ पाचशे बागा लागलेल्या आहेत. मी स्वतः बी एस सी ॲग्री आज महाराष्ट्रात मी सर्व जे नियोजन देतो आहे त्यामुळे अशा प्रकारच्या बा बागा डेव्हलप होतात. बघू शकतो आपण खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता ही जी रोपं आहेत ही लागवड करताना आपण बांधाला पंधरा बाय पंधरा, प्लॉटमध्ये वीस बाय वीस करायचे आहे. रोप लावल्यापासून अगदी तीन वर्षात फळधारणा चालू. एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे फळबाग योजनेला अनुदानला बिल. अशा प्रकारची सर्व रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच. रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. चॅनलवरती माझे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. नारळ पाणी जर म्हटलं तर नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी तयार होतं आणि आपण नाही तोडलं तर अकरा मह महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. टू इन वन दोन्हीसाठी चालणारी ही संकरित बुटकी जात आहे. अशा प्रकारची ही रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. तीनशे पंच्याहत्तर रुपये रोपाची किंमत आहे. त्याचबरोबर सरांनी ॲग्रो टुरिझम जे नियोजन केलेलं आहे त्यामध्ये थाई सफेद आंबा असेल, त्याचबरोबर केशर आंबा ही सर्व रोपं घेतलेली आहेत. आणि क्रॉस पॉलिनेशन असलेली बुटकी लोटन जात आहे, जी आपल्याला आर डी पाटील सर म्हणून आहे, शिक्षक आहेत सरवड्यामध्ये, त्यांची नारळ शेती आता चालू झालेलं उत्पादन त्यांचं पाहून K B agro K B Desai agro फार्मनं आपले रोपं घेतलेले आहेत. सर्व प्रकारची मसाल्याची रोपं, त्याचबरोबर बुटकी लोटन नारळ, सुपारी अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. त्याचबरोबर हा व्हिएतनाम मारली फणस, तसेच स्टार फ्रूट आता फळं आलेली आहेत, बघू शकतोय आपण.
म्हणून आहेत राजू भोसले, त्यांना सांगायचं आमच्या सरांची गाडी भरायला आलो.
अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही रोपं दिल्यानंतर आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं.
हां, राजू भोसले विचारायचं कोण आहे, गाडी एका साईडला लावा आणि तिथं राजू भोसले असतील त्या शेडमध्ये किंवा कॅन्टीनमध्ये.
पस्तीस एकरात नर्सरी आहे, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीची रोपावरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानाला बिल मिळत असतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, अडीचशे कामगार आहे, चाळीस कोटीची उलाढाल आहे.
चालतं, त्यांना भेट.
तर अशा प्रकारची बुटकी लोटन जात ज्याच्यामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही संकरित जात आहे.
गाडी नंबर तर.
शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं. त्याचबरोबर रोपं खात्रीशीर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन या सर्व गोष्टी मिळत असतात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अशा प्रकारची बुटकी लोटन जात के बी देसाई ॲग्रो फार्म गारगोटीसाठी हे लोडिंग चाललं आहे. ॲग्रो टुरिझमचं नियोजन असल्यामुळं सरांनी आपल्याकडं इतर फळझाडाबरोबर बाकीची मसाल्याची रोपंही सर्व घेतलेली आहेत. आपली ॲग्रो टुरिझम जे महाराष्ट्रात आपण दिलेलं आहे, ॲग्री टुरिझममध्ये मलटणमध्ये मोतेवार साहेबांचं पण आहे, त्याचबरोबर पांडुरंग तावरे मूर्ती मोरगावमधले पण आहे. तसेच इतर ठिकाणी जर म्हटलं आपलं गाव, त्याचबरोबर कवठे महाकाळमध्ये असे सर्व ठिकाणी आपण ॲग्रो टुरिझमला तयार झाडे दिलेले आहेत. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानला बिल आहे, खात्रीची रोपाबरोबर बुकिंगनंतर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.